जय महाराष्ट्र. Maharashtra Sandesh News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नागपूर शहरात ओपन स्पेस गार्डनवर राजकारणाचा खेळ, गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्त्या जबरदस्तीने उचलून नेल्याने परिसरात प्रचंड आक्रोश. नागपूर शहरातील समतानगर मधील एमपीडीए कॉलनी नारा येथे NIT garden open space गार्डनवर राजकारणाचा खेळ, येथील रहिवाशी यांना विश्वासात न घेता एम्सचे अधिकारी आणि काही राजकारणी लोकांनी बौद्ध लोकांच्या भावनेशी खेळ खेळण्याचा आरोप केला आहे. नागपूर शहरातील समतानगर मधील एमपीडीए कॉलनी मध्ये आंबेडकरी समाजाची लोकसंख्या बहुसंख्याक आहे. पण काही राजकारणी लोकांनी नागपूर महानगरपालिकेच्या अधिकारी यांना हाताशी धरून येथील गार्डनसाठी राखीव असलेली ओपन स्पेसवर एक दुसऱ्या जातीच्या नावाने समाज भवन बांधण्यात येत असल्याची माहिती मिळताच परिसरातील नागरिक आक्रमक झाले आहे. यासाठी परिसरातील महिला मागील 3 महिन्यापासून NIT garden open space मागणी करीत आहे. पण शासन आणि प्रशासनाने या महिलाची कोणत्याही प्रकारची दखल न घेतल्याने 6 डिसेंबर रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनी सदर जागेवर एकमताने गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्त्या बसवण्यात आल्या. त्यानंतर नागपूर सुधार प्रन्यास आणि महानगरपालिकेच्या वतीने पोलिसांच्या उपस्थिती गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्त्या जबरदस्तीने उचलून नेल्याने परिसरात प्रचंड आक्रोश बघायला मिळत आहे.
हो, पाहिजे.
काय सांगणार आहेत मॅडम, काल काय प्रकरण घडलेलं होतं इथे?
मी इथे राहते समतानगरला, प्रीती हुमने. हां, प्रीती हुमने. आम्ही सर्वांक केलो, आम्हाला कोणी रिस्पॉन्स नाही दिली, तर म्हणून यासाठी आम्ही मूर्ती बसवण्यात आली आहे.
मॅडम, मला हे सांगा की इथे तुम्ही ज्या वेळेला मूर्ती बसवलेली होती, हा ॲड्रेस काय आहे?
CMPDI.
CMPDI.
60/1, खसरा 60/1.
CMPDI, खसरा नंबर 60/1. मी इथली रहिवासी आहे, कल्पना गौतम मोटघरे.
काय प्रकरण घडलेलं आहे ताई?
6 डिसेंबरला आम्ही ना इथं बाबासाहेबाची आणि गौतम बुद्धाची मूर्ती स्थापना केलेली आहे. तुम्हाला माहित वाटते ना
तू सांग, स्थापना झालेली आहे 6 डिसेंबरला.
इथे 6 डिसेंबरला आम्ही तथागत गौतम बुद्ध आणि बाबासाहेब आंबेडकर यांची मूर्ती बसवलेली आहे, स्थापना झाली. त्यानंतर त्यांनी काहीही बोलता त्या दिवशी आले ते लोक, पोलीसवाले आले, NIT वाले आले, सर्व लोक आले.
300 पोलीस येऊन
MNC वाले आले आणि NIT garden आहे.
NIT वाले आले.
NIT garden असल्यामुळे आम्हाला सिर्फ हा गार्डनच पाहिजे आम्हाला, समाज भवन म्हणजे हे असं काही प्रकार नाही पाहिजे.
नाही,
आणि ह्या लोकांनी असं केलं की इथं म्हणजे समाज भवन बनवून दिलं एका व्यक्तीच्याच नावानी आणि इथं रहिवासी असताना त्यांना काहीच पण दिलेले नाही आहे, त्याचे काही सुनवाई पण नाही आहे. पोलीस लोक पण येतात, असेच विचारू विचारू जातात आणि याच्यामुळे काही मुद्दा वगैरे काही काढत नाही.
तुम्ही या अगोदर कुठे कुठे कंप्लेंट केलेली आहे?
हो, NITला केली, NMCला केली, कलेक्टर ऑफिसमध्ये केली.
याच्यावरती दखल घेण्यात आलेली आहे का?
नाही, याच्यामध्ये काही दखल
नाही नाही नाही
इथल्या स्थानिक जे पोलीस स्टेशन आहे त्या पोलीस स्टेशनच्या अंतर्गत इथे दखल घेण्यात आलेली आहे का?
घेण्यात नाही.
नाही नाही नाही,
नाही, पोलीस स्टेशनमध्ये आमची रिपोर्ट सुद्धा घेत नाही आणि आम्हाला उभे पण करत नाही.
उभत करत नाही.
इथे हे जे गार्डन आहे हे NITच्या अंतर्गत आहे, परंतु हे पवार समाजाच्या अंतर्गत जे सभागृह बनवण्याचे जे काम चालू आहे, समाज भवन, हे कशामुळे आलेलं आहे?
हो हो, हे शासनाने आणलं म्हणतात NIT आणि NMCने.
या मुद्द्यावरती तुम्ही कोणते जे आमदार आहे किंवा खासदार आहे यांच्याशी भेटलेले आहेत?
नाही, आम्ही भेटलेलीच नाही आहो, पण मदत करायला आम्ही गेलेले आहो.
यांना सर्व लेटर
असे म्हणजे जसे आपला हे झाला गार्डनचे हे जे वस्तीतलं कोणी आता सध्या तर आम्हाला नाही मालूम की कोण आहे बामून सन्यानी, पण आम्ही त्यांच्या त्यांच्या इकडे गेलो.
मदत मागा.
संजय चौधरी पण आहे इथे ह्या वस्तीचा, पण तो तर आमची मदत करणारच नाही ना.
नगरसेवक
नगरसेवक म्हणून इथून निवडून आलेले संजय चौधरी आहेत.
हा, नाराचे
नाही,
नाही, त्यांची पुष्पा चौधरी,
नाराज, हा
सुषमा चौधरी, सुषमा चौधरी,
सुषमा चौधरी आहे ते इथे.
सुषमा चौधरी. हा
सुषमा चौधरी,
या अंतराळात इथे जे समाज भवनचं जे काम सुरू आहे, इथे मूर्ती जी स्थापित केलेली होती तुम्ही, ते मूर्ती म्हणजे भगवान बुद्धाची आणि गौतम बुद्धाची जे मूर्ती होती, हां, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची मूर्ती होती.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
तर मला सांगा, या मूर्ती बसवल्या कशा गेलेल्या आहेत?
आम्ही इनलिगल बसवल्या, आम्ही न परवा
कारण की आम्हाला कोणीच रिस्पॉन्स देत नाही आहे ना, आणि कोणीच रिस्पॉन्स देऊन राहिला, याच्यामुळे आम्ही स्थापित करण्यात आली ना.
हा, कोणी रिस्पॉन्स नव्हता देत, त्याच्यामुळे ते हा
आम्हाला नाही का नो नाही बौद्ध विहार पाहिजे ना पवार समाज भवन पाहिजे, आम्हाला फक्त गार्डन पाहिजे इथे.
तेच तर सांगून राहिले.
नमस्कार सर, महाराष्ट्र संदेश महाराष्ट्र आवाजमध्ये आपलं स्वागत आहे. काय सांगणार आहे, काय प्रकार घडलेला आहे कालच्या स्थितीमध्ये?
कालच्या स्थितीमध्ये इथे असं झालेलं आहे, आम्ही ना 6 डिसेंबरला मूर्त्या बसवल्या होत्या. याच्या आधी आम्ही अप्लिकेशन दिलेली होती NIT वगैरेला, आम्हाला हे समाज भवन नाही पाहिजे, आम्हाला गार्डन पाहिजे होतं इथे.
हे स्थानिक जे रहिवासी आहे त्यांच्या मत जे आहे इथे पवार समाजाचं नसून किंवा कोणत्याही इतर समाजाचं नसून एक समाज भवनही नसून एक ओपन स्पेस गार्डनची तुम्हाला आवश्यकता आहे असं तुमच्या म्हणण्याचा प्रकार होता. तर या प्रकारावरती हे जे समाज भवनाची निर्मिती करण्यात येत आहे याची दखल तुम्हाला केव्हा माहिती पडली
ज्यावेळेस हे इथं वास्तूक झाली त्या भूमिपूजन त्या दिवशी माहीत चाललं आम्हाला.
की इथे पवार समाजाचं समाजकार्य चालू आहे बा म्हणून?
हो.
या अंतराळात आपल्याला कोणत्याही पक्षाच्या नेत्यांनी आपल्याला सांगितलेलं नाही आहे.
नाही नाही,
निकडल्या लोकांनी आमच्याकडून काही सांगितलं पण नाही की
आपल्याकडून NOC वगैरे अशा प्रकारचं काही घेण्यात आलेलं आहे, कुठल्या सिग्नेचर वगैरे घेण्यात आलेला आहे?
काही नाही ना. आतापर्यंत आमच्याकडे एक पण नेता वगैरे काही आले नाही. आता हे फक्त जेव्हापासून हे 3-4 महिने झाले हे बांधकाम सुरू झालं त्यावेळेसपासून आमच्याकडे येणं चालू आहे त्यांचं.
परंतु इथे स्थानिक तुम्ही रहिवासी आहे आणि रहिवासी असल्यामुळे तुमचा जास्तीत जास्त इथे येण्या जाण्याचा प्रकार असतो, तर त्यावेळेला तुम्हाला NOC याबद्दल काही सांगितलं गेलेलं नाही, तर तरी पण या विरोधात तुम्ही कधी उभे झालेत का?
काही नाही. आम्ही उभे झालेले होतो. ज्या दिवशी वास्तुक होता त्यांच्या त्या दिवशी ते भूमिपूजन.
तर काय काय माहिती मिळाली बघ तुम्हाला, काय रिस्पॉन्स मिळाला?
होतो. आम्ही त्यांना म्हटलं की सर एक मिनिट थांबा, यांनी आम्हाला बोलू द्या की आम्हाला इथं सिर्फ गार्डन पाहिजे, आम्हाला हे सर्व नको पाहिजे. तर त्या लोकांनी आम्हाला खाली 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 उतरवून दिलं. त्या लोक म्हणत होते यांच्या पोटात दुखते, यांना तकलीफ होते, पण आमची काही सुनवाई काही असं म्हणजे हे नाही केलं. पोलिसाची गाडी बोलवली, त्याच्यानंतर आम्हाला बाहेर काढलं.
अशा प्रकारची जे प्रवृत्ती इथे झालेली आहे तर तुम्ही काय काय म्हणजे या समोर म्हणजे निर्णय घेणार आहेत?
आम्ही निर्णय म्हणजे आम्हाला समाज भवन नको, आम्हाला सिर्फ गार्डनच पाहिजे.
आणि या गार्डनमध्ये जे हा प्रत्यक्षात एक गार्डन दिसत आहे, NITने इश्यू केलेला आहे हा गार्डन, कारण की प्रत्येक एक लेआउटमध्ये एक स्पेस असते आणि त्या स्पेसमध्ये गार्डन मुलांच्या खेळायची सुविधा असते. त्या सुविधाच्या अंतराळात इथे हे समाज भवनाची उत्पत्ती जे होत आहे हे तशीही तुम्हाला नोटीस काही मिळालेली आहे का याबद्दलची?
नाही,
आम्हाला इथे कोणाला काहीच नाही विचारलं, जेव्हा इथे भूमिपूजन झाले तेव्हा आम्हाला माहित पडलं की इथं पवार समाज भवन बनत आहे म्हणून.
वगैरे काही मिळालेली नाही.
काल काय प्रकार घडलेला आहे ताई, काही सांगू शकाल?
हो, काल इथे मूर्त्या बसवल्या, खूप सारे पोलीसवाले आले त्यांनी आणि
आम्हाला वारण पण नाही दाखवलं, काही नाही.
त्यांनी आम्हाला परमिशन आहे का म्हणून विचारलं. आम्ही म्हटलं हो आम्ही बसवले आहे तिथे, आम्हाला 2 दिवसाचा टाइम द्या, आम्ही उचलतो. त्यांनी आम्हाला 1 मिनिट पण दिला नाही. आणि पुन्हा जसे आम्ही चोर होतो इतके पोलीसवाले पुरे गार्डनच्या आजूबाजू डंडे घेऊन कमीत कमी 200 पोलीसवाले घेऊन आले होते. पण आणि NITचे लोक पण होते.
परमिशन नाही दाखवली,
परमिशन आम्हाला नाही दाखवली. आम्हाला ते विचारतात तुमच्याकडे परमिशन आहे का, पण त्यांनी आम्हाला परमिशन का नाही दाखवली की आम्हाला मूर्त्या उचलायचं परमिशन आहे म्हणून.
सांगा तुमचे काय नाव आहे?
माझं सुनीता रमेश गजभिये.
आणि तुमच्या एरियाचं काय नाव आहे? CMPDI आहे. हे कुठे येत असते?
समता नगर साहू आटा चक्कीच्या
समतानगर CMPDI layout, खसरा नंबर 60/1 नारा.
सांगत आहे, कुठे हा ॲड्रेस कुठे आहे?
मी शीला घोडेस्वार, मी इथली रहिवासी आहे.
आणि या जे जिथे भांडणं होत आहे या समाज भवनासाठी, जे अवैधरित्या जे तुम्हाला दाखवलेलं नाही आहे, काय मत आहे याबद्दलचं तुमचं?
आम्हाला फक्त इथं ओपन फेस गार्डनच पाहिजे, त्याच्या व्यतिरिक्त काहीच नाही पाहिजे.
ताई, तुमचं काय मत आहे?
माझं बी मत आहे, मला फक्त ओपन गार्डनच पाहिजे.
आजीबाई, तुमचं काय मत आहे? इथे काय पाहिजे आहे?
आम्हाला गार्डनच पाहिजे.
अजून कोणत्याही पद्धतीचं काहीच नाही पाहिजे?
नाही नाही नाही.
आम्हाला नको हवंय.
कमलेश टेंभुर्णे आम्हाला नको आहे, असा अधिकारी नको आहे.
रिश्वतखोर आहे.
रिश्वतखोर आहे तो, लोकांचे काम करतो आणि वस्तीचे काम करत नाही.
येऊन पण बघत नाही.
येऊन पण बघत नाही.
मनी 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 पाहतो.
नुसते पैसे पाहिजे.
पवाराकडून पैसे घेतले त्यांनी. बोला सरळ काही.
हे बाकी लोकांकडून पैसे घेऊन सगळ्यांनी हे एवढं मोठं काम केलं त्यांनी. ते त्यांचे दबेल आहेत, आम्ही त्यांचे दबेल आहो नाही.
कुकरेजाचे दबेल आहे तो, कुकरेजाचे पैसा खाऊ घेऊन सणारी तो
त्याला उची पोजवर चढायचा आहे.
पवाराचे कामं करत आहे.
तो म्हणते डायरेक्ट मला कुकरेजा उची पोजवर पोहोचून देणार आहे.